का हो कौसाबाई, तुम्हाला किती दिवसाची बोलू राहिली ती बहिणा मी, आज आल्या तुम्ही नाही? हो ना हो बहिणा, माझी तब्येतच तर चांगली नव्हती. इथून गेली त्यापासून तब्येत तब्येतच तर खराब होती. आता चांगलं वाटत आहे मला, म्हणून मी येऊन गेली. बरं झालं माई बाई आल्या तुम्ही, मला तर गमतच नव्हतं. का हो निर्मलाबाई, तू चालली म्हणते आता? नाही ना बहिणा, जातो ना घरी. लय दिवसाची आलेली आहे ना मी, लय दिवस झाले आता मला, बरेच दिवस झाले. आता जातो घरी. माझ्या नातीची यायला उराले ना, माझ्या नातीला कोणी वागवायला नाही आहे आणि माझी सून जॉबही करते. आता काय काय करीन ते, जॉब करीन का पोरगी पाहीन. आणि माझ्या आता वावराची कामं चालू झाले ना, माझ्या पोरगा आता वावरात नाही जाते, आता पोरीजवळ थांबू नाही शकत, म्हणून मला जा लागेन बहिणा. काय हो बाई ना, सुनीले जॉब करायला लावता तुम्ही लोक, लाजा नाही वाटत का तुम्हाला? सून जॉब करत असते कुठं? सुनीचं काम असते माय घरी थांबणं, भाकरी थापणं, लेकरं पाहणं, आणि लगे तू जॉब करायला लावतो सुनीले. काय बाप्पा तू बी बाई, काय झालं हो जॉब करते तर? स्वतःच्या पायावर उभी आहे ना ते, स्वतः निर्भर आहे. काय केलं पोरीनं तर जॉब? जशी आपली पोरगी तशी सून. काय होते बाई, पोरीची सर कधी सून नसते करत बरं, मग मायची बी सर कधी सासू नसते करत. मग सुनीपासून कशी अपेक्षा ठेवू आपण की सून आपल्या पोरीची कसर पुरी करीन? आपणच मायची कसर पुरी नाही करत तर सून काय कसर पुरी करीन आपल्या पोरीची? आपण चांगली तर आपली सून चांगली. काही नाही हो बाई, पोरीची सर नसते पुरी करत सून. तुम्ही दोघीचे दिमाग ना एकसारखेच आहे म्हटलं, एकसारखेच दिमाग आहे तुमच्या दोघीचे. एकसारखे दिमाग नाही आहे, पण आम्ही हकीकत सांगत आहे. हकीकत तर हे बी आहे मग, सासू कधी मायची कसर पुरी नाही करत म्हणून सुनाईचीच गलती नाही आहे. जेवढी सुनाईची गलती आहे तेवढीच सासूआईची बी गलती आहे. दोघेही जण एका पारड्यातनीच आहे. एक जण खाली गेला तर दुसरी खाली जाते आणि दुसरं वर आलं तर दुसरंही वर येते, असं आहे. माय पंचफुला, आमच्या गावात नाही ना बेना, एका सुनीनं आहे ना आपल्या सासूला घराच्या बाहेर काढलं व, तिले घराच्या बाहेरच काढून दिलं. हो का हो कौसाबाई? माय पाय व कौसाबाई, निर्मलाबाईला सांगा पा. निर्मलाबाई, का तुम्ही लय सुनायची काय घेता ना, पा कसं सुनीनं काढून दिलं म्हणते आईच्या गावात सासूले बाहेर. हां असते एकातनी शंभरातनी एखादी, मग सगळ्याच सुना खराब असतात का? एकीच्यानं का सरायचंच नाव बदनाम करता का तुम्ही? नाही हो माय निर्मला, माय म्हणायचं तात्पर्य हे आहे की सुनीला जास्त डोक्यावर नाही चढायचं. तू तर लय सुनीला डोक्यावर चढवतं. एक दिवस तू सून तुला दणका देईन ना, तेव्हा तुला माहीत पडेल. मोठी चालली सुनीला जॉब करू द्यायला हे न ते. आता तू सून तुला चांगली पाहिजे, आता तुझ्या हातापायात दम आहे, आता तू कामं करू शकतं, पोरीला वागवतं, सरळ करतं, म्हणून तुला तुझी सून चांगली पाहिजे. पाय ना तू मग पलंगावर पडल्यावर कशी करते तुझी सून तर तुले. हां तेव्हाची गोष्ट तेव्हा पाहू, आता तर आहे ना सरळ चांगलं चालू. मी तर आजमध्ये जगतो बाई, उद्या काय होईन काय नाही याचं कोण टेन्शन घेत बशीन नाही. आपल्याला मग काय माहिती आहे कोण मरते आणि कोण वाचते तर. नाही बाप्पा, मी काही टेन्शन घेत नाही समोरचं. आता चांगलं चालू आहे ना, माझ्यासाठी तेच लय आहे. नाही बाई, समोरचाही विचार करायला लागते. हो मग समोरचा विचार करून घरात रोज भांडणं करायची नाही. जाऊ दे बाई, तुमच्या डोक्याला डोके नाही लागत बाप्पा आमचे. का हो कौसाबाई? हो हो माय पंचफुला, इले सांगू सांगू बुड्डी झाली मी, काही ऐकत नाही. या बच्चला बाई, बसा ना. ऐ माय बच्चला आली का? ये ना माय बच्चला, बस ना. माय बाई, काय चालू आहे हो तुमचं? काय सुनाईचा चुगला चालू आहे का? <laughs> नाही हो, अशाच गोष्टी करू राहिलो आम्ही. माय तुम्ही नशीबवाले आहे, तुम्ही सुनाईच्या चुगल्या तर करू राहिला, तुम्हाला सुनाताई चुगल्या करायला. माय आता पोराचं लग्नच नाही होऊ राहिलं. माय बाई उभी काय माय बाई, बस ना. हो हो बसतो ना. सुप्रियान चहागी नाश्ता दिला होता का तुमच्या दोघा मायलेकाले? हो त्या सुनीन दिला ना, चहा दिला नाश्ता दिला. लय चांगल्या आहे बेना त्या सुन्या, त्या सुनासारख्याच सुना भेटला पाहिजे बाई मला. कायच्या चांगल्या आहेत हो माय त्या, मी ठेवल्या त्या तशा म्हणून आहे दबून, नाही तर बाप्पा डोक्यावर चढल्या असत्या त्या, तर मी थोडीशी ढील सोडली असती तर.
नाही हो माय, चांगल्या आहेत सुना. अं, मी काय म्हणतो कौसाबाई, एखादी तुमच्या गावातली पोरगी असेल तर पहा ना वच्छलाच्या पोरासाठी. काऊ ना माय, तुझ्या पोराचं अजून लग्नच नाही झालं का? नाही ना बहिणा, लय पोरी दाखवल्या मा पोराले, पण कोणतीच पोरगी पसंत नाही येत त्याले. अं, मेळच नाही जमू राहिला ना. त्याला पोरगी पसंत येते तर पोरीवाल्याला तो पसंत नाही येत, आणि पोरीवाल्याला तो पसंत आला तर त्याला ते पोरगी पसंत नाही येत. असं होऊ राहिलं बहिणा, आमचं मेळच नाही बसू राहिला. माय बाई, त्याला मंगळ गिंगळ दोष तर नाही आहे? मंगळ दोषाची शांती गिंती केली का? पाहिलं का त्याला मंगळ दोष आहे का तर? पाहिलं ना बहिणा, सर पाहिलं, काही मंगळ दोष नाही आहे, काही नाही आहे, सर बरोबर आहे, पण लग्नच नाही उरालं मा पोराचं. काय करते तर तुझ्या पोरगा? मग पोरगा बँकेत नाही आहे ना, पुण्याला होता आतापर्यंत बँकेमध्ये, आता त्याची बदली झाली, आता आपल्याच इकडे बदली झाली, आता इकडेच राहीन तो. असं असं माझ्या बँकेत गिंकेत आहे तुझ्या पोरगा, मग तर सरच चांगलं आहे. मग कोण नाही पोरगी भेटू राहिली माहिती त्याला? बैना, मा पोरगा बँकेत नाही आहे, मी ना कसं बी त्याला कष्ट करू करू शिकवलं आणि मोठं केलं बैना, आणि बँकेत नाही लावलं त्याला. मा घरी काही वावर शिवर काही आहे नाही, तर लोक म्हणतात की नोकरी पाहिजे आणि सोबत वावरही पाहिजे म्हणते, आणि कोणी वावरासाठी उगते तर कोणी कायच्यासाठी उगते, तर काय काही समजूच नाही राहिलं मला. वच्छला, तू टेन्शन नको घेऊ, आपली निर्मलाबाई आहे ना, निर्मलाबाईच्या गावामध्ये मस्त पोरगी आहे म्हणते, ते पोरगी पाले जाऊ आपण. आता निर्मलाबाईला जाऊ दे तिच्या घरी, आणि ते त्या पोरीवालाई संग बोलीन गेली मस्त, मग आपण जाऊ. खरंच का निर्मलाबाई, आहे का तुमच्या गावातली पोरगी? हाय व, चांगली आहे, गरीबाची आहे. हो का, चांगली आहे ना पण दिसाले? हो चांगली आहे, गोरी गोरी पान, लंब लंब नाक, उच्ची पुरी, मस्त पोरगी आहे. असं असं, मग चला ना, येऊ ना पाहून पोरगी. हो पण पहिले मला तर जाऊ द्या, मी जातो तिच्या मायबापाला सांगतो, मग तुम्ही येसान, तुम्हाला फोन लावीन मी, मग तुम्ही येसान पोरीला पाहिले. बरं ठीक आहे मग. बहिणा, यंदा लग्न झालं पाहिजे पण मग पोराचं काही करून होईन ना आता पोराचं लग्न, काय टेन्शन घेतो तू एवढी? तू टेन्शन नको घेऊ, मस्त पोरगी आहे, मी जमवतो, तू टेन्शन नको घेऊ. पण बहिणा, जास्त सुंदरी पोरगी नाही पाहिजे, नाही तर मला पान पान फुलवा अशी नसली पाहिजे माय बाई, नाही तर जास्त सुंदर केली तर आपल्याला काही घेणंच नाही ते. नाही व, चांगली पोरगी आहे, सुंदरी आहे आणि कामाधंद्याची आहे बहिणा, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे. हो का, कामाधंद्याची आहे का? आपल्याला कामाधंद्याचीच पाहिजे माय बाई. काय करावं लागते, घरातलंच करावं लागते. मी या आणि माया घरचे आहे आणि मग पोरगा, आम्ही तीन जण असतो, तिघायचंच करावं लागते. कामाधंद्याची पाहिजे बाई ना, आता नाही होत माझ्यानं कामं, आता थकली ना मी. हो माय बाई, कामाधंद्याच्या पाहिजे माय बाई सुना. हो माय बाई, सुना कामाधंद्याच्याच पाहिजे माय बाई, नाही तर खाले आली रे बाप्पा आणि धंद्याला मेली रे बाप्पा, असं नाही झालं पाहिजे. नाही नाही, सगळेच कामं केले पाहिजे म्हणून असं काही आहे नाही, पण अं, थोडं तर कामं आले पाहिजे घरातले. हो माय बाई, नाही तर आजकालच्या पोरींचे तर नाटक आहे, मला हे येत नाही, मला ते येत नाही, मी हे नाही केलं कधी, मी ते नाही केलं कधी, असं नाही झालं पाहिजे. नाही हो, चांगली पोरगी आहे, वावरा शिवरातले कामं करते म्हटलं, चांगली पोरगी आहे, कामाधंद्याची आहे मस्त. मग तुम्ही जा घरी आणि जमा तिकडे, मग पाहू आपण काय होते तर. तू काय घेतो माय टेन्शन, सरायचं जोडा घोडा देवाच्या घरून लिहिलेला असते, ज्याच्या नशिबात जो असते त्याला तो भेटत असते, काही टेन्शन नको घेऊ, जेव्हा व्हायचं राहील तेव्हा होऊन जाईल. हो बाई, पण टेन्शन येतेच ना माय, येतेच टेन्शन. हो वा, टेन्शन येणं साहजिकच आहे, पण ते लोक माझ्यावर विश्वास ठेवतात, हे सोयरीक मी करूनच देतो, तू टेन्शन नको घेऊ. बरं बाई, जा मग तुम्ही लवकर, आम्ही येतो पोरीला पाहिले. हो, मी घरी गेली की फिक्सच करतो.
माझ्यासोबत किती खराब झालं ना. मी तर स्वप्नातही नव्हतं सोचलं की मी ज्याला एवढं प्रेम केलं तो मला एवढा मोठा धोका देईन. समीरनी मला खूप मोठा धोका दिला, खूप मोठा. ते तरी बरं की हे लोकं चांगले होते, या लोकांनी मला समजून घेतलं, नाही तर माझं काय झालं असतं. <laughs> मी बी किती पागल आहे ना. जाऊ दे, जे काही होते ते चांगल्यासाठीच होत असते. देवाने याच्या मागं काहीतरी चांगलं करायचं असेल देवाला, म्हणून देवाने असं केलं. पण ते तरी बरं झालं की मी त्या समीरच्या तावडीतून सुटली. आता मी समोर हुशारकीनं राहीन. आता मी कधीच कोणाशी प्रेम नाही करणार, कधीच नाही करणार. माझा तर प्रेमाहून विश्वासच उठला.
अरे बापरे, ही तर मोहिनी आहे ना. मी तर इथं फ्रेश हवा घ्यायसाठी आलो होतो आणि मला इथं मोहिनीच दिसली. नाव बी बरोबर आहे हिचं, मोहिनी. किती सुंदर दिसते ना.
खूप छान वाटत आहे. हे झाडं फुलं पाहून मला खूप छान वाटत आहे. ह्या झाडांपासून बी खूप काही शिकण्यासारखं आहे. जसं उन्हाळा आला तर झाडं चिमून जातात, मुरझावून जातात, पण जसंच बरसात लागली, पाणी आलं तर ते परत बहरून जातात. तसं आपल्या जिंदगीचं आहे. आपल्यावर संकट येतात, दुःख येतात, तेव्हा आपण एकदम चिमून जातो, पण कधी ना कधी चांगला टाईम येते, खुशीचे दिवस येतात, तेव्हा आपण पुन्हा बहरतो. नाही, माझ्या जिंदगीमध्ये बी एक तुफान, एक वादळ येऊन गेलेलं आहे आणि मी त्याच्यापासून खूप काही शिकलेली आहे. नाही?
मोहिनी, तुम्ही इथं काय करत आहे?
अरे तुम्ही तुम्ही कसे काय इथं?
नाही, मी तर इथं फ्रेश हवा घ्यायला आलो होतो, पण तुम्हीच दिसून गेल्या मला. खूप चांगले विचार आहे तुमचे.
<laughs> नाही नाही, असं काही नाही आहे. तुम्ही कसे काय आले ते इथं?
नाही, मला असं झाडं वगैरे नाही का असं पाहायला खूप आवडते. मी असं फ्रेश हवा घ्यायसाठी आलो होतो बाहेर, तेव्हा तुम्हीच दिसल्या मला.
हो का? मला पण खूप आवडते झाडं, फुलं, नेचर मला खूप आवडते. कधी पण माझं मन उदास असलं ना तर मी अशीच एकांती येऊन उभी राहते आणि झाडं वगैरे फुलं पाहते आणि त्यांच्याशी बोलते.
झाडं फुलाशी बोलता तुम्ही, खूपच चांगली आदत आहे.
ते बी तर जिवंत असतात ना, त्यांच्यामध्ये बी जीव असतो, ते पण आपली गोष्ट ऐकतात, <laughs> म्हणून मी अशीच बोलते.
खरंच किती नादान आहे ना हे, खूपच चांगली आहे, मला खूपच आवडली ही.
काय विचार करत आहे? काय नाव आहे तुमचं?
प्रेम.
काय म्हटलं?
नाही, मी म्हटलं माझं नाव प्रेम आहे.
असं असं, छान नाव आहे प्रेम. माझं नाव मोहिनी आहे. Nice to meet you. मी म्हटलं myself Mohini. Hello mister, माझा हात सोडा ना. मी काय म्हणते प्रेम, माझा हात सोडा ना.
अरे सॉरी सॉरी. हा,
नाही, असू द्या.
अं, मी काय म्हणतो, तुम्ही कुठं राहता तर?
मी मुंबईला जॉब करते ना.
असं असं, मग तुम्ही मुंबईच्या नाही?
नाही, मी आपल्या विदर्भाचीच आहे, पण मुंबईला जॉब करते.
अच्छा अच्छा. मी पण आतापर्यंत पुण्याला जॉब करत होतो, आता माझं ट्रान्सफर झालेलं आहे.
अच्छा अच्छा, काय जॉब करता तर मग तुम्ही?
मी बँकेमध्ये आहे ना, ॲज अ अकाउंटंट.
अच्छा अच्छा, बँकेमध्ये आहे का?
आणि तू?
हो, आतापर्यंत मी होती मुंबईला जॉब करत होती. आता सध्या मी सोडलेला आहे तो जॉब, माझा सुटलेला आहे. आता बघते आता जाऊन मुंबईला परत ढूंढते कोणता जॉब.
अरे मुंबईला काय जायची गरज आहे, आहे ना आपल्या इकडे भरपूर ऑपॉर्च्युनिटी आहे, खूप जॉब आहे.
पाहते ना, आता अजून काही विचार तर नाही केलेला, आता बघते.
अच्छा अच्छा, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे तर मग?
माझी इंजिनिअरिंग झालेली आहे ना, दीपक बरोबरच इंजिनिअरिंग केलेली आहे मी.
अच्छा अच्छा.
तुमचं काय झालेलं आहे तर?
अं, माझं एम कॉम झालेलं आहे ना.
अच्छा अच्छा, चला तर बरं मग येते मी. हं.
काय गड्या, कसं विचारू आता येईल मी, माझ्या संग बाहेर घुमायला चालतं का तो? मोहिनी, तुम्हाला एक गोष्ट विचारू का मी? तुम्हाला राग तर नाही येणार ना?
नाही नाही, राग कसला, राग नाही येणार, विचारा ना.
मी म्हटलं मी खूप दिवसांनी आलेलो आहे अमरावतीला, तर थोडंसं मला घुमायचं होतं.
तर मग घुमा ना, तुम्हाला कोणी मना केलं?
नाही नाही, तुम्ही माझा मतलब नाही समजल्या.
त्याच्यात काय समजायसारखं, घुमा ना तुम्ही. नाही बाई, यायच्या काय गोष्टी चालू आहे बापा कोपऱ्यात घुसून काय गोष्टी करू राहिले?
इले तर काही समजतच नाही मी काय म्हणत आहोत.
नाही बाई, अशा काय गोष्टी करू राहिले बापा कोपऱ्यात घुसून. प्रेम भाऊजी, ओ प्रेम भाऊजी, तुम्हाला आते आवाज देत आहे.
अरे वहिनी आली वाटते. अरे वहिनी तुम्ही? अं, हो येतो ना मी येतो. आईला सांगा की येतोच आहे म्हणून.
बरं मी सांगतो आत्याले, तुम्ही लवकर या, काहीतरी गोष्ट करायची आहे म्हणते अर्जंट, तुमच्या रिश्त्याच्या वरात गोष्ट करायची आहे बा.
बरं वहिनी मी आलोच, वा तुम्ही समोर, आलोच मी.
हो ना हो, या दोघांमध्ये काही ना काही खिचडी पकत आहे बा. जाऊ दे, चल मी आत्याला सांगून येतो की येतच आहे म्हणून.
जाऊ द्या. मी काय म्हणत होतो तुम्हाला?
तुम्ही म्हणत होते की तुम्हाला अमरावती घुमायची आहे.
हां मी ते म्हणत होतो की मला अमरावती घुमायची आहे.
मग घुमा ना तुम्ही, तुम्हाला कोण मना केलं? चला मग मी पण येते, मला एक अर्जंट काम आठवलं, मी येते.
हो हो या या.
अरे आउच. हे पा ताई काय चालू आहे? मला असं वाटते बाई प्रेम पडला प्रेमात नाही, <laughs> मोहिनीच्या प्रेमात नाही. का हो ताई, दोघांची जोडी चांगली दिसते ना? हो व, जोडी तर चांगली दिसते. ताई चला आपण बोलू द्या दोघाईले, आपण चला. हो माय बाई, यायला डिस्टर्ब नका करू, चला आपण. <laughs> हो चला. Thank you. मी म्हटलं thank you, सोडा मला.
अरे हो हो हो,
Thank you. हां, पाच मिनिट परत मला एकदा वाचवलं, नाही तर मी चांगली तोंडावरच पडली असती.
असू द्या असू द्या.
चला मग मी येते, तुम्ही घ्या थोडा वेळ फ्रेश हवा.
हां काय म्हटलं?
मी म्हटलं येते मी, तुम्ही घ्या फ्रेश हवा.
हो हो या या या.
मला काय होते काय माहिती या प्रेमला पाहिल्याबरोबर मी खालीच पडते. आता नाही पडेन मी खाली, आता मला प्रेम दिसला की मी व्यवस्थित चालत जाईल.
काय माहीत बुवा मला काय होते मोहिनीला पाहिलं की वेगळंच वाटते. मोहिनीला पाहिलं ना एकदम मला प्रसन्नसारखं वाटते, खुश होऊन जातो मी एकदम. चांगली पोरगी आहे, स्वभाव बी चांगला आहे पोरीचा, मोकळ्या स्वभावाची आहे एकदम, दिसायला पण खूप सुंदर आहे.
का हो ताई, मला असं वाटते प्रेम आणि मोहिनीच्या मधामध्ये काहीतरी चालू आहे नाही? हो मलाही असं वाटते, प्रेम भाऊजीला मोहिनी आवडते वाटते. हो ताई, मला बी असंच वाटते. चल माय, चांगलाच आहे, आवडत असेल तर नाही? हो ताई चांगलाच आहे. ताई ते पा तिकडे प्रेम भाऊजी येत आहे. प्रेम भाऊजी येत आहे का? येऊ दे, पाय ताईची कशी मजा घेतो मी आता.
तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
<laughs> पहा ना प्रेम भाऊजी कसे गाणे म्हणून राहिले तर. <laughs> हो बाई, गाणे गिणे म्हणून राहिले लगे. आता येऊ दे ना त्याले, पण कशी त्याची मजा घेत होतं.
काय झालं मला? मी काहून एवढा मोहिनीच्या बाऱ्यात विचार करू राहिलो?
<laughs> काही नाही झालं, प्रेम झालं तुम्हाला प्रेम भाऊजी.
अरे वहिनी तुम्ही? <laughs> अरे वहिनी काही बोलू राहिले का? नाही नाही असं काही नाही आहे.
हो माहीत आहे आम्हाला काही नाही आहे, म्हणूनच गाणे म्हणून राहिले नाही?
नाही नाही असंच म्हणत होतो, मला आवडते गाणं म्हणाले म्हणून गाणं म्हणत होतो.
हो का, आम्हाला वाटलं दुसरंच काहीतरी आहे का बाप्पा.
अरे नाही नाही वहिनी असं काही नाही आहे.
प्रेम भाऊजी कुठे गेलते मग तुम्ही?
काही नाही बा, आपल्या अंगणातला तो बगीचा आहे ना तिथं होतो बा. मी म्हटलं चांगली थंडी थंडी हवा येते तिथं, आता हवा घेत होतो.
असं असं हवा घेत होते आहे ना?
हो बा वहिनी, नाही तर तुम्हाला काय वाटलं?
नाही नाही बाप्पा, आम्हाला काय वाटेल, आम्हाला काही नाही वाटलं. काहून काही वाटायला पाहिजे का? काही असेल तर सांगून द्या पहिलेच आम्हाला, आम्ही मदत करू तुमची.
<laughs> नाही नाही वहिनी असं काही नाही आहे, काही नाही असं.
हो प्रेम भाऊजी, काही असेल तुमच्या मनात तर पहिलेच सांगून द्या, आम्ही मदत करायला तयार आहोत तुमची.
<laughs> कविता वहिनी आता तुम्ही मजाक करायला लागल्या का माहीत?
नाही नाही बुवा, आम्ही मजाक नाही करत आहोत, आम्ही खरखर बोलत आहोत तुमच्यासोबत. काहून तुम्हाला मोहिनी आवडते ना?
हो आवडते तसंही, पण तिला बी तुम्ही आवडायला पाहिजे ना.
पण भाऊजी तुमच्या दोघांची जोडीला चांगली दिसते.
<laughs> हो का वहिनी, खरंच का?
आमची काही मदत लागली तर सांगसा ना आम्हाला. हो भाऊजी, करू आम्ही तुमची मदत.
हो वहिनी, मला मोहिनी खूप आवडते, पण तिला मी आवडतो का नाही हे मला माहीत नाही ना.
भाऊजी ते आमच्यावर सोडून द्या तुम्ही.
तुम्ही तिला विचारून सांगसान का मला?
हो हो, आम्ही विचारू ना तिले, विचारू आम्ही.
वहिनी तुम्ही तिला विचारून तिच्या मनात काय आहे मला सांगसान ना, तुमचे खूप उपकार होतील माझ्यावर.
मला वाटते ते होच म्हणेन तुम्हाला.
हो का वहिनी, thank you thank you. वहिनी आता कुठं आहे तो मोहिनी?
आहे ना ते तिच्या रूममध्ये आहे ना.
जेवण केलं का तिनं?
बाप्पा तुम्हाला लय चिंता आहे तिची, जेवण झालं का हे का? हां जेवली ते. तुम्ही जेवून घ्या ना, तुम्ही नाही जेवत का?
अं, जेवतो ना वहिनी.
आता तर तुम्हाला काही भूक प्यास लागत नसेल बाप्पा.
काय वहिनी काही बी बोलता. आई कुठं आहे तर?
आई नात्या गप्पा करू राहिले पहिल्या रूममध्ये बसून.
असं असं, आई जेवली का?
हो सारेच जेवले, तुम्हीच बाकी आहे जेवायचे. चला तुम्हाला वाढून देतो, जेवण करून घ्या तुम्ही.
हो वहिनी जेवतो मी.
मला तर जेवण करायचंही भान नाही आहे बाप्पा, आजकाल तर निरा मोहिनीच्या विचारातच राहता.
नाही ना वहिनी, अशी गोष्ट नाही आहे.
कशी गोष्ट आहे मग?
काय बुवा वहिनी, तुम्ही तर निरा मजाकच करू राहिले मायवाल्या.
बाप्पा आम्ही मजाक नाही करू तुमची तर कोण करीन बाप्पा मग?